नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मूग डाळीपासून आपण कचोरी बनवलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कचोरी म्हणलं की सगळ्यांनाच खूप आवडते. तर बघू शकताय मस्त असं सर्व करून घेत आहे मी. अप्रतिम लागत होती. नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. तर बघू शकताय मस्त अशी क्रिस्पी होण्यासाठी वगैरे इथं मी तळते वेळेस काही टिप्स सांगितलेले आहेत. पीठ मळण्यापासून तळण्यापर्यंत मी काही टिप्स सांगितलेले आहेत. तर आता इथं बघू शकता एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि या कपाचा प्रमाण घेतलेला आहे. तुम्ही वाटीचा सुद्धा घेऊ शकताय. तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा मी बाहेरचा असल्यामुळं चाळून घेतलेला आहे. आणि आता इथं बघा पाव कप इतका रवा घालून घेत आहे या ठिकाणी आणि एक चमचाभर असं सो ओवा घेतलेला आहे. असं चोळून चोळून हातावर क्रश करून टाकायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे वास खूप छान येतो आणि कचोरी पचायला हलकी जाते, म्हणून मी इथं ओव्याचा वापर केलेला आहे. आता इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे रवा आणि याच्यामधला तेलाचा प्रमाण, तेलाचं साधं सुधं मोहन घालणार आहोत आपण, गरम करून घालायचं नाही. तर ह्या तेलाच्या पळीने मी एक दीड पळी तेल घालून घेत आहे. तर याच्या पण याच्याने क्रिस्पीपणा खूप छान येतो आणि एकसारखा कलर येण्यास मदत होतो कचोरी तळते वेळेस. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. सर्वात अगोदर जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, मीडियम डो मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय मी इथं थोडंसं पाणी घेतलेलं आहे याच कपामध्ये. कितपत पाणी लागलं पुढं चालून मी सांगते तुम्हाला. तर बघू शकताय पहिले एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण आणि कणाकणाला असं तेलाचं मोहन लागलं पाहिजे. बघू शकताय मीठ मूठ वळून बघायची, जर मूठ वळली जात असेल तर मिश्रण आता परफेक्ट आहे म्हणून समजायचं. आणि थोडं थोडं पाणी घालून आता याच्यामध्ये मीडियम डो मळून घ्यायचा आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं पिठाचा गोळा आता मळून झालेला आहे. वरती तेलाची धार टाकून मी थोडंसं मळून घेत आहे याला. आणि आता पाणी इथं एक कप आणि पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. दुसरा कप मी भरून घेतला होता तर ते पाव कपच इतकं पाणी लागलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून याला भिजत ठेवणार आहोत. दोन तीन तासासाठी मी मुगाची डाळ भिजत घातली होती. मुगाची डाळ माझी घरचीच आहे. तर गरम पाण्यामध्ये दोन तीन तास भिजत घातली तरी चालेल तुम्हाला, किंवा एखादा अर्धा तास जरी भिजत घातली तरी चालेल.
लवकर भिजते गरम पाण्यामध्ये डाळ. तर उकळतं पाणी घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये डाळ घ्यायची. तर पाऊण वाटी इतकी डाळ आहे माझी. आणि आता मी इथं चाळणीवर काढून पाणी निथळवून घेतलेलं आहे त्याचं. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून भरड वाटून घ्यायची आहे आपल्याला, जास्त बारीक करायचं नाही, भरडसर वाटून घ्यायचं आहे. जरा मोठं मोठंच म्हणू शकताय. मोठं मोठं वाटल्याने टेक्स्चर खूप छान येतं आणि दाताखाली जेव्हा मूग डाळ येते तेव्हा छान फ्लेवर लागतं डाळीचं. तर बघू शकता एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे सगळीच डाळ. परत एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय तिखटाचं प्रमाण. मी हिरवी मिरची घेतलेली आहे चार ते पाच. आणि आता त्याच्यामध्ये एक चमचा बडीशेप टाकलेली आहे. बडीशेप आवर्जून सांगते टाकायला, कारण बडीशेपचं चव खूप छान लागते कचोरीमध्ये. तर आता याच्यामध्ये धने घेतले आणि बडीशेपचं फ्लेवर खूप छान लागतं कचोरीमध्ये. तर बघू शकताय मी इथं एक चमचा इतकं धने घेतलेलं आहे. आणि आता कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. काड्या नसेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकताय तुम्ही. तर आता इथं आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कट करून टाकायचा आहे याच्यामध्ये. तर मी लसूण वापरलेलं नाही, फक्त आलंच वापरलेलं आहे. तर आता इथं काळ्या मिरी घेतलेल्या आहेत, आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय काळी मिरी, किंवा स्किप केलं तरी चालते, नाही घातलं तरी चालेल. तर एक सात ते आठ मी काळी मिरी घालून घेतलेली आहे याच्यामध्ये. मस्त असा हा बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. बघू शकताय मस्त असं वाटून घेतलेलं आहे. हा झाला कचोरीचा स्पेशल मसाला. तर आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये एक ते दीड पळी आपल्याला तेलाच्या पळीने तेल घालून घ्यायचं आहे. मस्त असं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की मग याच्यामध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकताय मस्त असा मसाला घालून घ्यायचा आहे. मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे याला. कमीत कमी एक दोन ते तीन मिनटं याला फ्राय करत राहायचं आहे किंवा हलवत राहायचं आहे म्हणू शकताय. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय करायची नाही. हाय केलं तर मसाल्यामधली चव निघून जाते, करपल्यासारखा असा मसाला लागतो आपला. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनटं मसाला परतल्याच्या नंतर इथं मी बेसनचा पिठाचा वापर केलेला आहे. बेसनचं पीठ आपल्याला आत्ताच घालून घ्यायचं आहे, कारण तेलामध्ये खूप छान खमंग भाजलं जातं. तर नाश्त्याच्या चमच्याने आपल्या तीन चमचे आणि वरती थोडंसं घेतलेलं होतं. तर बघू शकता इथं परत आता याला पण एक दोन ते तीन मिनटं परत खमंग असं भाजून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला खमंग होईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं भाजून झाल्याच्या नंतर बेसन कलर थोडासा हलका बदलला की बेसनचा लगेच आपण जे डाळीचं वाटण वाटून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकताय भरपूर अशा होतात कचोऱ्या याच्यामध्ये, जास्त मिश्रणाची व सुद्धा गरज लागणार नाही. कचोरीमध्ये हलकंच मिश्रण भरलं जातं. तर बघू शकताय ह्याला सुद्धा आता चांगलं खमंगपर्यंत सतत असं परतत राहायचं आहे, परतत राहायचं आहे.
होईपर्यंत.
खमंग असा वास येतो भाजल्याच्या नंतर. तर बघू शकताय मस्त असं खालीवरी किंवा एकजीव करत राहायचं आहे. आणि आता इथं बघू शकताय मी काळं तिळाचा वापर केलेला आहे. तर एक चमचा काळं तीळ आत्ताच घालून घेतलेला आहे, कारण खमंग ते पण भाजलं जाईल याच्यामध्ये. आणि परत असं परतत राहायचं आहे. कमीत कमी एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला ही डाळ घातल्याच्या नंतर परतून घ्यायचं आहे. एकदाचं हे खमंग मिश्रण झालं की रेडी आपलं क कचोरी बनवायला वेळ लागणार नाही. तर आता चटपटीत फ्लेवर येण्यासाठी मी तर चाट मसाल्याचा वापर केलेला आहे. जो आपल्या नाश्त्याचा चमचा असतो ना त्याच्याने मी एक चमचा इतका अंदाजा घेतलेला आहे. तर बघू शकताय मी चटपटीत येण्यासाठी चाट मसाला वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आणि आता आपण याच्यामध्ये थोडेसे काही मसाले मिक्स करून घेणार आहोत. मसाला डब्यातल्या चमच्याने गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची आहे. थोडंसं हळदीचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे, कारण स्टफिंगसाठी आपण बनवतोय. बाहेरच्या आवरणाला थोडंसं जास्त लागेल, पण आतली स्टफिंगला थोडंसं कमीच टाकलं तरी चालेल. तर आता इथं मी लाल तिखट घेतलेलं आहे, दीड चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं आहे छोट्या चमच्याने. एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता सध्याला जरी कोरडं दिसत असेल मिश्रण, पण एकजीव केल्याच्या नंतर थोडंसं पाणी सुटल्यासारखं वाटतं. अजून आपण याच्यामध्ये मीठ वापरलेलं नाही, मीठ मी थोडंसं नंतरच टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव करून घेत राहायचं आहे, सतत असं परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि एकजीव केल्याच्या नंतर खमंग असा वास आला येतो डाळीचा आणि आपल्या बेसनचा. तर बघू शकताय मस्त असं घरभर पसरला होता वास या मिश्रणाचा किंवा या कचोरीच्या आतल्या स्टफिंगचा. तर बघू शकताय मी कसुरी मेथी टाकून घेत आहे. खूप छान टेस्ट येते म्हणून मी कसुरी मेथी टाकलेली आहे.
तर एकजीव करायचा आहे याला. आणि आता जवळपास सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक दहा ते अकरा मिनटं झालेले आहे त्याला सतत परतत परतत आपल्याला. तर खमंग असा वास दरवळत आहे घरात सगळ्या. आणि आता आपलं मिश्रणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. तरीही एक वाफ काढून घेणार आहोत आपण. वाफ काढल्याने काय होतं, थोडंसं मिश्रण कोरडं असलेलं थोडंसं ओलसरपणा येतो वाफ काढल्याने. आणि आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता मी एक वाफ काढून झाल्याच्यानंतर मी गॅस बंद करून थंड करून घेणार आहे याला. हे बघा, इथं थंड झालेलं आहे मिश्रण सगळं. आणि आता हाताने असं चुरून चुरून घ्यायचं आहे. तर चुरून घेतल्याने काय होतं, थोडंसं गोळे बनवायला आपल्याला सोपं जातं. एवढं कोरडं मिश्रण का करायचं, तर एक पंधरा वी पंधरा दिवस तरी आपली कचोरी टिकली पाहिजे, म्हणून मी इथं इथं थोडंसं कोरडं कोरडंच मिश्रण बनवलेलं आहे. बघू शकताय, असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. चमच्याच्या मापाने एक चमचा मिश्रण घ्यायचं आणि छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकताय, चमचमीत अशी कचोरी बनली होती, मस्तच झाली होती. सगळेच आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. भरपूर अशा कचोऱ्या होता त्याच्यामध्ये. मी थोड्याशाच बनवून घेतल्या होत्या. बाकीचं मिश्रण मी असंच फ्रीजला स्टोअर करून ठेवणार आहे आणि नंतरनं ते कधी बनवून खायचं असेल तर खाऊ शकताय तुम्ही. तर बघू शकताय, मी इथं लिंबाच्या आकारा इतका गोळा घेतलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेतला तरी चालेल. तर कचोरी थोडीशी जाडच असते, लाटायची अजिबात गरज नाही. गोळा बनवायचा आणि पिठात डीप करायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खड्डा बनवून घ्यायचा किंवा असं वाटीसारखं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आती आतमध्ये गोळा बसला पाहिजे ह्याचा. तर सुरुवातीचा मी जे बनवला होता त कचोरीचा गोळा, तो थोडासा मी पाणी न लावता बनवलेला आहे. काठांना थोडंसं पाणी लावलं की मग तेलात असं फुटणार नाही. तर शक्यतो एक माझी फुटली होती सुरुवातीची, नंतरच्या मी तुम्हाला अजून एक गोळा बनवून दाखवणार आहे. तर नंतरच्या कचोऱ्या जेव्हा प उंडा बनवतो त्यावेळेस आहे ना, काटांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मध्यभागी दाब दे देऊन असा बाहेर ओढल्यासारखं करायचं आहे. म्हणजे मस्त अशी एकसारखी आपली कचोरी बनवून तयार होते. बघू शकताय, अशाच पद्धतीनं आपल्याला बाकीच्याही बनवून घ्यायच्या आहेत. अजून एक मी तुम्हाला गोळा बनवून दाखवते किंवा उंडा बनवून दाखवते कचोरीचा. तर अशाच पद्धतीने गोळा घ्यायचा आहे आणि पसरट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची आहे, स्टफिंगचा लाडू ठेवायचा आहे. थोडंसं प्रेस करायचं आहे हातानं त्याला, म्हणजे तो फुटला जाईल आतमध्ये. तर बघू शकताय, थोडंसं कडेनं मी पाणी लावून घेणार आहे या ठिकाणी. तर कडा सुटल्या नाही पाहिजेत म्हणून मी हे तुम्हाला टिप्स सांगत आहे. तर कड्या कसं तळते वेळेस सुटल्या की मिश्रण सगळं तेलामध्ये पसरतं. तर एकजीव करून घ्यायचा आहे. जसं पोळीचा उंडा भरतो आपण तशाच पद्धतीनं भरून घ्यायचा आहे. वरची बाजी एक बाजू जे एक्स्ट्राची असते ती काढून टाकायची नाही, ते तिथंच दाब दाबायची आहे आणि असे चिपकावून घ्यायचे आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय असं मध्यभागातून बाहेरच्या भागात ओढल्यासारखं करायचं आहे आणि दाब देऊन घ्यायचा आहे. थोडंसं मी तळते वेळेससुद्धा प्रेस करूनच मी तेलामध्ये सोडली होती. बघू शकताय मनगटाच्या बाजूनं मी कचोरी दाबत आहे. अशाच पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. बघू शकताय म्हणजे चांगली बाजू अशी चिपकली जाते. तर बघू शकताय अशाच पद्धतीने बाकीचेही बनवून घ्यायचे आहेत कचोऱ्या आपल्याला. आता इथं कढई ठेवलेली आहे, थोडी पसरट माटाचीच कढई ठेवा आणि तेल खूप लागणार आहे याला, म्हणजे कचोरी एकदमच मी चार सोडलेले आहेत म्हणून मी तो थोडंसं तेलाचा प्रमाण जास्तच घेतला होता. आता तेल समोसा जेव्हा तळतो आपण त्यावेळेस तेलाचा प तापमान कसा ठेवतो तशाच पद्धतीचा तापमान ठेवायचा आहे. इथं कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हे कचोरी तळण्यासाठी लागणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि अशाच पद्धतीचं आपल्याला तळून घ्यायच्या आहेत कचोऱ्या. पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत, वेळ लागतो कचोरी तळायला, नंतर खायलासुद्धा तेवढीच मजा येणार आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीने चमचा लावायचाच नाही याला. थोडंसं कचोरी इकडची बाहेर आली होती म्हणून मी कलत्याच्या सहाय्याने थोडंसं मधी केलेली आहे त्याला. तर आपोआप कचोरी वरत्या वरती आल्या की मगच पलटी मारून घ्यायची आहे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आपल्याला, मीडियम ठेवायची नाही किंवा हाय ठेवायची नाही. अशाच पद्धतीनं ब्राऊन कलर येईपर्यंत जर असाच तापमान ठेवून तेलाचा जर तळलात गॅसचे फ्लेम बारीक ठेवून तरच तुमची कचोरी कुरकुरीत होते. तर बघू शकताय मस्त असं सुरुवातीपासून आत्तापर्यंत सतरा ते अठरा मिनटं झालेल्या आहेत आपल्या कचोऱ्या तळून. एक बाजू परफेक्ट अशी तळून झालेली आहे. बघू शकताय पलटी मारून घ्यायची आहे. उलटपुलट करून असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत कचोऱ्या सगळ्या. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला खालची बाजूसुद्धा तळून घ्यायची आहे म्हणू शकताय. अजिबात तळते वेळेसुद्धा गडबड करायची नाही. बघू शकताय मस्त अशा कचोऱ्या बाहेरच्या आणून खाण्यापेक्षा किंवा बाहेर जाऊन खाण्यापेक्षा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तळते वेळेस घाई करायची नाही अजिबात. तर बघू शकताय मस्त असा आता कचोऱ्या तळून रेडी आहेत, अप्रतिम दिसतायत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. गरम आहेत म्हणून माझ्या कचोऱ्या थोड्याशा अजून हे मऊच वाटत असतील, पण क थंड झाल्याच्या नंतर कुरकुरीत झाल्या होत्या. तर परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.